नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर तुम्ही माझा अवतार बघत असाल, आज आहे घटस्थापना आणि सकाळपासून मी केस धुतलेत आणि तशीच बांधून फिरते, कारण की मला काहीच करायचं नाही, देवपूजा वगैरे काहीच करायचं नाही. तर तुम्हाला दाखवते मग देवपूजा केली कुणी आणि करतंय कोण आणि घट कोण बसवते तेही तुम्हाला दाखवते. तर चला, हे बघा आमच्याकडे सुहानीने आज माझे घटस्थापना केली आहे.
म्हणजे संध्याकाळच खातो दिवसभर काय पण खाल्लं तरी नॉर्मल खाल्लं चालतंय.
हे बघा आमच्याकडे आज, कारण की मला काय हात लावायचं नाही आहे, त्यामुळे आमची पूजा पाठ सगळे सुहानी आणि आमचा पार्थ आणि आमच्या श्री सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि इतकी छान पूजा करतात ते, मी सांगेन तसं करतात. आता काय करणार, मला तर काय हात लावायचं नाही आहे, त्यामुळे ते सगळं करतात. रख दिया की बेटा, वो ठेवलं ना ते तिकडे. हां, आता ती ओटी ठेवून टाक त्याच्या पुढे. आमची सुहानी बोलेल तसं. हां, थोडंसं त्या साईडला सारखं.
आता चहा पिला आम्ही पण.
हां, ते तू तिकडून त्याला हार घालू दे पहिले. हे बघा सगळं आहे बघा
पूजा आम्हाला देव बिव खालीच घ्यायला लागला.
घाट.
पहिलं गाड बांधतात ना
हां हां, हे बघा आमच्या पोरांनी इतकं मस्त असं सगळी पूजा पसारा केलाय, पण आता ते आवरतील ते सगळं त्यांनी, पण किती छान पूजा केली आहे बघा.
देव म्हणतात देव.
हे बघा, हे बघा अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे. आपला अखंड दिवा लागलेला आहे आणि आपण बघू शकता मी कशी पूजा करते. आता आजची तर पूजा मी केलेली नाही आहे, तुम्ही बघितलं की पूर्ण पूजा माझ्या मुलांनी केलेली आहे. आमच्याकडे असंच असतं, जर कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांची जबाबदारी शेजारपाजारचे सगळे घेतात, त्यामुळे मला आज काहीच काळजी नव्हती. बघा किती छान पूजा मांडली, पोरांनी मिळून मांडली आहे मेन तर. हे बघा किती सुंदर पूजा केली आहे आणि मी फक्त त्यांना सांगितलं कसं करायचं. हे जे संस्कार आहेत ना, हे आमचे संस्कार आहेत जे आम्ही आमच्या मुलांना दिलेत की बाबा अडचणीच्या काळात कशी कोणाला मदत करायची आणि अडचणीच्या काळात कुठपर्यंत मदत करायची ही लहान मुलांना पण कळलं पाहिजे. आणि त्यामुळेच माझी मुलं बघा आज किती मी माझा हात लागत नाही आहे तरीही मी सांगते तसं करतात आहेत आणि इतकी छान पूजा केली. खूप छान वाटलं आहे मला आज, मन भरून आलं. असं वाटलं की दिवसभर मुलं माझ्याकडे असतात, खेळत असतात दिवसभर माझ्या घरात, तर मला वाटतं की माझे संस्कार उतरलेत त्यांच्यामध्ये. <laughs> त्यामुळे आज खूप आनंद झालेला आहे. सुहानीने इतकी छान पूजा केली. तर आज थोडं मूड स्पॉईल आहे, पण होतं कधी कधी असं, टेन्शन नाही घ्यायचं. आमची तर पूजा झाली आहे आज पहिली माळ, आणि आज पहिल्या माळेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे द्यायचं तर मी विसरूनच गेले, कारण व्लॉगच चालू केला मी अर्ध्यातून. जेव्हा अर्ध मुलांचं काम झालं होतं तेव्हा मी व्लॉग चालू केला आहे, त्यामुळे ठीक आहे, चला भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.